Kala Darpan News.
हुपरी येथे नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. हुपरी येथील संभाजी माने नगर येथे आपल्या हक्काचा दवाखाना नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र सुरू करण्यात आले आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासनाचा बहुउपयोगी उपक्रम हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र यांचे उद्घाटन रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, वैद्यकीय शिक्षण मंत्री, पालकमंत्री वाशिम यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार अशोकराव माने, एस कार्तिकेयन सतो, जिल्हा परिषद मुख्याधिकारी डॉक्टर प्रसाद दातारस्तो, हातरुण तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रियंका केखलेकर, प्राथमिक आरोग्य केंद्र अधिकारी माननीय डॉक्टर अनिरुद्ध पिंपळेसो, जिल्हा आरोग्य अधिकारी NR Chaukhande so, police निरीक्षक, हुपरी पोलीस स्टेशन ठाणे, अजय नरळेसो, मुख्याधिकारी, हुपरी नगर परिषद, डॉक्टर स्मिता खंडारे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक, डॉक्टर वसुंधरा देशमुख, प्राथमिक आरोग्य केंद्र अधिकारी, नगरसेवक माननीय दौलतराव पाटील, गणेश वायगडे, बाळासाहेब मुधाळे, सामाजिक कार्यकर्ते सूर्यकांत रावण, नगरसेवक, नगरसेविका, समस्त नागरिक यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आपला दवाखाना येथे मिळणाऱ्या आरोग्य सेवा: बाह्य रुग्णसेवा OPD दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत, गर्भवती माता तपासणी, लसीकरण, मोफत तपासणी व औषधोपचार मार्गदर्शन समुपदेशन. याशिवाय इतर मोफत सेवा व सुविधांसाठी तात्काळ संपर्क करा, असे आवाहन भागातील नगरसेविका सौमाया सूर्यकांत रावण, माननीय नगरसेविका यांनी आवाहन केले आहे. कार्यक्रमाचे संयोजक संभाजी माने नगर सामाजिक बहुउद्देशीय संस्था रजिस्टर, हुपरी संभाजी माने नगर परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333.
निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspsabkolhapur@gmail.com.